नारायण राणे मातोश्रीवर जाण्याची शक्यता, राज ठाकरेंपाठोपाठ उद्धव ठाकरेंचंही करणार सांत्वन. सध्याच्या सरकारपेक्षा निजाम बरे, मराठवाड्याच्या पाणी प्रश्नावरून आमदार अमरसिंह पंडित यांची सरकारवर तोफ. मुंबई कसोटीत इंग्लंडची सावध सुरुवात, 327 धावात आटोपला भारताचा पहिला डाव. आता batmya विस्ताराने. शिवसेनेला जय महाराष्ट्र करून बाहेर पडलेल्या नारायण राणे आज मातोश्रीवर जाण्याची शक्यता आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनामुळे ठाकरे कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी राणे मातोश्रीवर जातील. मात्र उद्धव ठाकरे राणेंना मातोश्रीवर येण्याची परवानगी देणार का, हा खरा प्रश्न आहे. त्याआधी राणेंनी राज ठाकरे यांची भेट घेऊन त्यांचं सांत्वन केलं. मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची सह्याद्रीवर बैठक सुरू आहे. या बैठकीत बाळासाहेबांच्या स्मारकाचा मुद्दा, इंदू मिलचा प्रश्न आणि सिंचनाची श्वेतपत्रिका असे मुद्दे चर्चेत येण्याची शक्यता आहे. सध्याच्या सरकारपेक्षा निजामाचं सरकार बरं होतं असं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमरसिंह पंडित यांनी व्यक्त केलं आहे. पंडित यांनी मराठवाड्यातील पाणी प्रश्नावरून सरकारवर तोफ डागली. मराठवाड्याला 28 TMC पाणी मिळणं हे बंधनकारक आहे. मात्र 9 TMC पाणी सोडून आमच्यावर फार मोठी दया दाखवण्याचं काम केलं जात असल्याची टीकाही पंडित यांनी केली आहे. सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांचे पूर्वीचे सहकारी अरविंद केजरीवाल यांनी नव्या पक्षाच्या नावाची घोषणा केली. आम आदमी पार्टी असे या पक्षाचं नाव आहे. मुंबई कसोटीत इंग्लंडनं सावध सुरुवात केली आहे. इंग्लंडनं बिनबाद 50 धावा केल्या आहेत. त्याआधी भारताचा पहिला डाव 327 धावांवर आटोपलाय. चेतेश्वर पुजाराची 135 धावांची झुंजार खेळी, अश्विननं 68 धावा ठोकत त्याला दिलेली मोलाची साथ हे भारताच्या पहिल्या डावाचं वैशिष्ट्य ठरलं. या दोघांनी 7व्या विकेटसाठी 111 धावांची भागीदारी रचली. इंग्लंडकडून मॉन्टी पानेसरनं सर्वाधिक 5 विकेट घेतल्या.